हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता आलेलो आहोत आम्ही नाश्ता करण्यासाठी बाहेर आणि नाश्ता करून आम्ही कुठेतरी जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कोण कोण आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. इकडे आहे श्रीयूचे बाबा, इकडे आहे वीर आणि इकडे आहे माझी श्रीयू. वा, बाबा कशी करते बघा ना. कंटिन्यू करा, तुम्हाला कळेल आम्ही कुठे जातोय ते. तर चला, बाय. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत शिबलापूरला, कारण मी आलेले आहे माझ्या माहेरी आणि डायरेक्ट मम्मीकडे नाही गेले, आलेले आहेत मी नानीकडे, कारण नानीचं सकाळी सकाळी मला कॉल आला होता की इकडे मी बिर्याणी बनवते, तुम्ही डायरेक्ट इकडे या पाहुण्यांना घेऊन बिर्याणी खाण्यासाठी. तर आत्ता आम्ही पूर्ण तयारी झालेली आहे, नानीने येईपर्यंत सर्व काही बनवून ठेवलेलं होतं. आता आम्ही बसत आहोत बिर्याणी खाण्यासाठी. तर आणि इकडे अशी काही, हा, माझा भाऊ आहे ना, आतमधून नाटकं करतोय. अशी काही नानीने मस्त बिर्याणी बनवून ठेवलेली आहे आणि माझी श्रेयू इकडे प्लेट घेऊन घेऊन बसली आहे बिर्याणी खायला. काय खायची बाळा? बिर्याणी. चल, आजीला आवाज दे, आजीला म्हणा, चल आजी, चला. तर आता आम्ही मस्त इकडे बिर्याणी वगैरे खाऊ आणि नंतर नानी आम्ही सर्वजण खालतील्या घरी जाऊ. तिकडे मम्मी ते आहेत आणि वहिनीला घ्यायला गेलाय समूह, वहिनी खालती आहे. तर वहिनी आणि सानून ते येतील इकडे वरती, मग आम्ही सर्वजण बिर्याणी खाऊ आणि मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, बाय.
मावशी जवळ कोण राहतात?
आजी ना. आजी.
समू, लय दिवस झाले बिर्याणी खाऊन.
कलर आहे, कलरफुल.
हा, घे ना. दे का चमचा एक तिला.
चमचा पाहिजे कुठे? आता आम्ही चाललेलो आहोत वावरात, थोडा आराम झालेला आहे आणि इकडे वावरामध्ये ट्रॅक्टर पण आलेला आहे. आणि मी ना घरामध्ये एक कणीस होतं, म्हणजे कणीस म्हणजे माहिती आहे का तुम्हाला, मका, मका असते, मकाचं कणीस, तर ते मी भाजत होते, ते थोडंसं कडक होतं. तर नानी म्हटली चल वावरात आहे, आपण वावरातून जाऊन घेऊन येऊ. तर मी तुम्हाला दाखवते, इकडे ट्रॅक्टर पण आलेला आहे. तर इकडे रोटा वगैरे मारताय, उद्या लावायचे त्यांना कांदे. पाठवून ते वेल बघा ना बाबा, वेल बघा ना ते ट्रॅक्टरच्या मागे.
वीर, पटकन. अशा वरातलं आता आली.
अय्यो बाबा, बाबा, मी खड्ड्यात खड्ड्यात गेले होते खाली.
तू व्हिडिओ नादामध्ये ना वाढवत करून घेणार आहे काय मग मी व्हिडिओ काढणार तुला.
हा, काढा ना. त्या बायांना येऊ द्या ना.
अरे चल बाळा.
आता नानी कुठे गेली?
कोण?
गोल्या. चला चला पटापट. कोणतं? हा, चला बाप्पा करा आधी. आमच्या इथं बिरोबाचं मंदिर आहे. चला चला, बाप्पा करू आपण आधी. चला चला. हा, ऐ चला, घ्या दगड गोळा करून. चला चला चला. एक दगड नाहीये वावरात. हे बघ, एकच आहे मम्मी. हे बघ, हे बघ, एकच सापडला. छोटे छोटे पण जास्त नाहीये. मस्त आलं. नानी, तू लावला का ग? वा, भारी आला. आता पावसाच्या पाण्यामुळे मस्त आला ना. आता ह्या बुधवारी ना, श्रावण महिन्यात बुधवारी इथे कार्यक्रम असतो आमच्या इथे. पण आम्ही नेमकंच रविवारी येऊन गेलो होतो आणि बुधवारी इथे कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आम्ही लगेच नाही आलो. ए नानी, अगं, असं खाल्लेलं आणि पाया पडलेलं चालतं ना? चालतं का? हा. बाबा, तुम्हाला नाही पडायचं? पडले का? आणि चल वीर बस. हा, इकडे आमच्या बाबांची समाधी आहे.
असं काय नाही वाजत, त्याची काठी राहते वेगळी ऐ.
चलो. आलं ग. अगं, मग पाणी ना ओढ्याला, रस्त्यात पाणी म्हणून. हा बाई, पण आतमध्ये जायची भीती वाटते ना. मग मीच घाबरते ना काय.
चला.
इकडनं जायचं ना. कुणी तोडलं?
येडच आहे.
मला पाहिजे होता.
त्याला चांगलं.
इकडे समोर ना आमच्या बाबांची समाधी आहे, म्हणजे माझ्या पप्पांचे पप्पा. इथे बनवलेले आम्ही ते. इकडं मम्मी, ते कोण आहे ग? चल.
आई, ती थोडंसं का आपण?
हे पुढं तुमच्याकडे. इकडं.
आई.
कोण आहे हे? आप्पा बाई.
आवाज ना. का?
इकडे जनावर बांधले चरण्यासाठी आणि आम्ही छोटे होतो ना त्यावेळेस इकडे आमच्या गाया वगैरे सोडायचो किंवा बांधायचे पण, चरायच्या पण अशा मोकळ्या गाया. इकडे आता कुणाच्या शेळ्या आहेत काय माहिती. गाया पण आहेत आणि शेळ्या पण आहेत.
कोणते? तुझ्या पप्पांचे बाबा, आजोबा, आजोबा. परी बघा कशी पाया पडते.
पप्पाचे पप्पाचे पप्पाची.
हा, बरोबर आहे त्याच्या, तुझ्या पप्पाच्या पप्पाच्या पप्पाची. बरोबर आहे, बरोबर आहे.
तिसरी पिढी.
चलो चलो चलो.
येडी म्हणे तिसरी पिढी. कागबाई येडी म्हणे तिसरी पिढी.
आणि इकडे ना हा जो पाया पडतोय ना आमचा गोल्या, ते आमचे बाबा नावकरी. बघा कसा पाया पडतोय त्यांच्याच. बास बास बास. काय म्हणतो बाबांना? आ?
गंगा बाबा आहे का? ऐ, तू गंगा बाबा आहे?
का रे?
गंगा बाबा आहे तू? गंगा बाबा आहे का? चला.
चला चला, कंस घेऊन येऊ.
चला चला चला.
हा.
म्हणजे?
अरे उचला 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 उचला. डबू पडला. डब्याला काहीच नाही होत.
अरे वाट बाबांनी हे केले.
हे कांदे
हे दोघींचं काय डिस्कशन चाललंय, वावरातलं हे लावलंय, ते लावलंय, हे येतंय, ते येतंय. चला चला. छान वाटते असं इकडे बाहेर आलोय ना वावरामध्ये, खूप भारी वाटते फिरायला. आणि इथे खाली ना हे केलंय तर बताय आतमध्ये. टिक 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 टिक. चलो चलो. काय वीरा, शेंगा तोडायला आले होते ना भुईमुगाच्या? ही भाजी टाकली होती का मम्मी तू? का बरं टाकली भाजी इथे?
अशीच टाकली म्हणलं, होईल दोन वाफे तेवढी.
चांगली नाही आली ती, एवढी छोटी, तेच तिला फुलं आलेत.
हे इकडे पाहिजे.
इथं छान आली.
भाजी जमाना बाई.
अगं पावसात नाही येत मम्मी.
कुठली का खाल्ली का?
इकडं बाईची भेंडी आहे का? बाईनी सगळा भाजीपालाच लावलाय वाटतं.
ऊस लावून दिला का?
हा. आई, कुठून जायचं आता? मम्मी, तू चप्पल नाही घातली? माझ्या मम्मीला कधी सवयच नाही निघाली चप्पल पायात घालायची, चालली बिना चप्पलची. कुणी लावलंय?
तुषारने.
हा का? मका पण लावली का? ए भेंड्या तोडा, भेंड्या, भेंड्या तोडा, भेंड्या घ्या भेंड्या.
आजोबा, आजोबा, पाण्यात कधी जायचं? मला सांग ना.
पाण्यात
जायचं.
ए, तू तर
नाणे कवळे घ्यायचे ना ग? लय जाडे जाडे ते मग चांगले नाही लागत.
तुझ्या म्हणे जाडे जाडे नको घेऊ, बारीक बारीक.
बाई, काय हा प्रकार बाबा.
बघा, मी दोन दोन मका चोरी केला. अजून आहे, अजून चोरी.